सरकार बनवणं हा आणि निवडणूक आयोगाला हाताशी धरून पक्ष ताब्यात घेणं इतकं सोपं नाही संधीला तुम्ही विजय मानता ही तुमचा अक्कल युद्ध विराम केला डोनाल्ड तुम्हा। ने तुमचा तुम्हाला खेचले युद्धाच्या मैदानातून खाली गप्प बसा म्हटले मोदीला आणि तुम्ही मोदीचे सैन्य वेशातले कपडे टाकून घालून हा त्याला सलाम करताय लाज वाटत नाही तुम्हाला तुम्ही आमच्या भारतीय सैन्याचा अवसान घात केला जे सैन्य तयारीत होतं लाहोर कराची रावळपिंडी इस्लामाबादला धडक मारायला तुम्ही त्यांचे पाय खेचले आणि तिरंगा यात्रा काढताय आता टेमिनाक्यावर डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा मी इथे बघायला जागा टेमिना काय त्यांचा तिथे डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा डोनाल्ड ट्रम्प आणि वरती अमेरिकेचा झेंडा लावा आणि जो अमेरिकेचा तो दिवस असतो स्वातंत्र्य दिनाचा चार जून आलाय जवळ त्या दिवशी तुम्ही उत्सव साजरा करा ही तुमची लायकी आहे लाज वाटली पाहिजे काय तिरंगा यात्रा काढतात शस्त्र संधी करतात आणि तिरंगा यात्रा काढतात विजयाचा जल्लोष करतात विजय कळतो का एकोणीशे एकाहत्तर साली आम्ही विजय जल्लोष पाहिला आम्ही होतो आम्ही तरुण होतो विद्यार्थी होतो एकोणीशे एकाहत्तर एकाहत्तर साली आम्ही विजय यात्रा काढली आम्ही जिंकलो ब्याण्णव हजार पाकिस्तानी सैन्याने गुडगे टेकले आमच्या सैन्यासमोर सिंग अरोरा समोर लेफ्टनंट जनरल तेव्हा टीव्ही नव्हते आम्ही रोमांचित झालो होतो आता रोमांचित व्हावा असं काय झालं बलुचिस्तान तयार होत स्वतंत्र व्हायला फक्त त्यांना भारताची मदत हवी होती तुम्ही फक्त या तेवढी सुद्धा हिंमत दाखवू शकले नाही डोनाल्ड ट्रम्पला उत्तर द्यायची हिंमत तुमच्यात नाही चीन घुसलाय सत्तावीस गावांची नावं बदलली काल हिंमत नाही मिस्टर मोदी आणि मिस्टर अमित शाह राजीनामा द्या तुम्हाला राजीनामा द्यावाच लागेल